मुंबई गोवा महामार्गाच्या कोकणातील कामाबाबत
येणार सगळं, तुम्ही ऍक्शन करताना सगळं दिसणार.
त्या कामाच्या दर्जाबाबत मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. मुंबई गोवा महामार्गावरील सावर्डे येथील पोलीस स्टेशन समोरील उड्डाणपुलाच्या अनेक ठिकाणी तडे जाऊन पूल खचला आहे. कालपासून उड्डाणपूल वाहतुकीसाठी बंद आहे.
सगळा पैसा खाल्ला या लोकांनी.
पहिल्याच पावसाने राष्ट्रीय महामार्गाच्या कामाचा अशा रीतीने पंचनामा केलेला आहे.
होतो हा पूर्ण क्रॅक पडले, सगळं खाली जाणार आहे.
अनेक ठिकाणी कॉन्क्रीट रस्त्याला तडे केवळ दोन महिन्यात वाशिष्ठी ब्रिजवरील साधा खराब आणि आता सावर्डे येथील उड्डाणपूल खचला आहे.
अर्ध्या ब्रिजचं
पूल डांबरीकरण करण्यासाठी बंद ठेवल्याचा अधिकाऱ्यांचे अजब स्पष्टीकरण आहे. मात्र त्या स्पष्टीकरणाला
पूर्णपणे तडा गेलेली आहे. पूर्ण
ग्रामस्थ समाधानी नाही. ग्रामस्थ मात्र निकृष्ट कामामुळे ग्रामस्थांमध्ये संताप निर्माण झाला आहे.
हे पूर्णपणे पूर्ण ब्रिजच पूर्ण तोडावं लागेल आणि पूर्ण लेवल पूर्ण लेवल जमिनीच्या लेवलनेच रस्ता, यांची लायकी नाही, यांच्याकडे क्वालिटी नाही.
या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते संदीप सावंत व अन्य नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे.
ह्याच्यात जसं चिपळूणच्या बाबतीत रिपोर्टिंग केलं आणि तोडा लावलं, तसं हे पूर्णपणे शंभर टक्के तोडावं लागेल.
कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
आणि तिथं त्यांचे लाड अधिकाऱ्यांचे ठेकेदाराचे लाड झाले, गुन्हे दाखल करावे लागतील गुन्हे. कारण हा कोकणच्या नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचा येणार जाणारं देशाचं या पब्लिकवरती हे जीवाशी खेळतायत. त्याच्यामुळे यांना सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे.
कधीचे कधी रात्री किती वेळात झाला आहे? मोठ्या प्रमाणात कधी झालं?
हे साडे दहा अकराच्या नंतर जोरजोरात चालू झालं आणि ह्या अजून खचायला लागला. नंतर मग तो बंद केला मी.
काय मागणी काय?
ह्याचाच लवकरात लवकर हा पूर्ण तोडावा, जसा होता तसा रस्ता करावा, कारण ह्याच्यातून अपघात होण्याची शक्यता आहे. इथं खाली शाळेची मुलं, कॉलेजची मुलं उभे असतात. तुफानची घटना घडली ती वारंवार परत इथे त्यांना घडवायची असा आमचा पूर्ण आरोप आहे त्यांच्यावर. त्याच्यामुळे लवकरात लवकर याच्यावर काहीतरी दुरुस्ती करावी किंवा हे तोडून पूर्ण नवीन काय हां, पिलर पूर्ण गेलाय.
पिलरच खचलाय हो, पिलर खालपासूनच सगळं गेलेलं आहे खाली. त्याच्यामुळे त्यांना तोडल्याशिवाय कितीही काही केले डागडुगी, तोडल्याशिवाय पर्याय नाही. आणि अपघात होऊन नंतर मोठ्या अपघात होऊन मृत्यूला इकडं हाहाकार माजण्यापेक्षा आताच त्यांनी तोडून एक रस्ता व्यवस्थितरित्या रस्ता एक साईड तयार करायचा आणि दुसरा तोडून घ्यायचा, दुसरा पर्याय नाही.